महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigad च्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग नजीक वाडगाव येथे बापदेव सामाजिक सेवाभावी संस्था वाडगाव आणि वाडगाव ग्रामपंचायत सहकार्यानं नव्यानं सुरू करण्यात आलेल्या प्रायमरी इंग्रजी शाळेच्या शुभारंभासह विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप आणि वृक्षारोपण कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला. वाडगाव राजीप शाळा येथे मंगळवार दिनांक 10 जून रोजी सकाळी 11 वाजता प्रायमरी इंग्रजी शाळेचा शुभारंभ कार्यक्रमासह वाडगावमधील सर्वच विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप तसंच वाडगाव राजीप शाळा आणि वैकुंठधाम परिसरात वृक्षारोपण कार्यक्रम संपन्न झाला. वाडगाव राजीप शाळेच्या समोरील सभागृहात आयोजित कार्यक्रमास प्रायमरी इंग्रजी शाळेचे उद्घाटक सरपंच सारिका गणेश पवार आणि राष्ट्रीय काँग्रेस अलिबाग प्रभारी तालुका अध्यक्ष आणि उपसरपंच जयेंद्र भगत यांच्यासह प्रमुख अतिथी अलिबाग पंचायत समिती गटशिक्षण अधिकारी सुनील गवळी, जिल्हा परिषद रायगड उपशिक्षणाधिकारी सुनील भोपळे तसंच हितचिंतक नरेंद्र गोखले, समाजसेवक मंगेश नाईक, वाडगाव राजीप शाळा मुख्याध्यापिका सुगंधा पाटील, माजी सरपंच सरिता भगत, वाडगाव ग्रामपंचायत अधिकारी सोनाली पाटील, वाडगाव ग्रामपंचायत सदस्य आणि सदस्या आदी मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी मोठ्या संख्येनं विद्यार्थी वर्ग आणि पालक वर्ग तसंच ग्रामस्थ वाडगाव यांची उपस्थिती होती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.